पारंपरिक शेतीला फाटा देत फुलवली ड्रॅगन फ्रूटची शेती. धाराशिव जिल्ह्यातील जागजी येथील राम बाबुराव सावंत यांनी मराठवाड्यात ड्रॅगन फ्रूटचा पहिला प्रयोग केला. धाराशिव जिल्ह्यात ड्रॅगन फ्रूट हे पीक घेणारे जागजी पहिलंच गाव आहे. दोन हजार सोळा साली त्यांनी सुरुवातीला दोन एकरवर ड्रॅगन फ्रूटची शेतीची लागवड केली. त्यानंतर त्यांनी सहा एकर शेतामध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. सावंत बंधूंना शेतामध्ये नवनवीन प्रयोग करण्याची आवड असल्यामुळे त्यांनी आखाती देशामध्ये असलेल्या खजुराची जवळपास दोनशे वीस रोपे लावली. त्याचबरोबर शिमला व जम्मू काश्मीरमध्ये असलेली सफरचंदाची जवळपास साडेतीनशे झाडे त्यांनी आपल्या शेतामध्ये लावली आहेत. वर्षाला लाखो रुपयांचा नफा ते ड्रॅगन फ्रूटच्या माध्यमातून कमवत आहेत. याशिवाय त्यांनी कर्नाटका, आंध्रा, तेलंगणा, राजस्थान, गुजरात या इतर राज्यांमध्ये असणाऱ्या जवळपास सात हजार शेतकऱ्यांना त्यांनी प्रशिक्षण देखील दिलं आहे. सावंत यांची स्वतःची नर्सरी असल्यामुळे ते ड्रॅगन फ्रूटची रोपेसुद्धा विकतात आणि त्यातून त्यांचा आर्थिक फायदा देखील चांगला होतो.
नमस्कार, माझं नाव तानाजी बाबराव सावंत, राहणार जागजी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. अं, आमच्याकडे जवळजवळ सहा वर्षे ड्रॅगन फ्रूट अ, चालू आहे आणि त्याचा फायदा सर्व शेतकऱ्याला होतो जर लागवड केली तर, आणि नाही लागवड केली तर त्याचा काय फायदा होणार बी नाही. आमच्याकडे नर्सरी पण आहे आणि माल पण आमच्याकडे भरपूर निघतो. आम्ही मुंबईला पाठवतो, सोलापूर पाठवतो, बार्शी, लातूर या ठिकाणी आम्ही माल घेऊन जातो. जवळजवळ आम्ही दीडशे रुपयापासून खाली एकशे सात सत्तर, ह्या वर्षी भाव रेट कमी आले जरा, नाहीतर पहिल्या वर्षी ते भरपूर होते रेट. सत्तर रुपयापासून आता आम्ही विकलं आहे, आता जवळजवळ दीडशे रुपये मार्केट आहे त्याचं ड्रॅगन फ्रूटचं.
किती झाडं सुरुवातीला लावली होती, कधी लावली?
आपण पहिल्या सुटला एक झाडं लावले होते दोन हजार चारशे पोल लावले होते. नंतर आपण वाढवले अकराशे पोल वाढव वाढवले नंतर, त्याच्यानंतर आपण परत अजून वाढवले अकराशे, आणखीन डबल अकराशे अकराशे वेळेचा प्लॉट केला. त्याच्यामुळं आता आपल्याला आपल्याकडे भरपूर माल निघतो. एका तोड्याला जवळजवळ दोन तीन टन चार टन माल निघतो आपल्याकडे.
वार्षिक किती तोडे होतात, किती टन माल
वार्षिक आपल्याकडं सहा तोडे होते, सहा सात तोडे होते. त्याच्यामुळं आपल्याकडे जवळजवळ वीस पंचवीस टन माल निघतो.
अं, किती आर्थिक फायदा झाला आणि शेतकऱ्यासाठी हे पीक किती फायद्याचं ठरतंय?
आपल्याकडे जवळजवळ पाच ते सहा वर्ष झालं ड्रॅगन फ्रूट आहे. आपल्याला पहिल्या वर्षी बी भरपूर उत्पादन निघालं, आता पण आपल्याकडे भरपूर उत्पादन आहे.